पण आतापर्यंत समाजाला तुम्ही जे सांगितले ते समाजाने नाकारले, तसंच केलेलं आहे. पण तुम्ही स्वतः आता या ठिकाणी चर्चा केली, सरकारबद्दल तुम्ही फार सकारात्मक दिसताय, तर मग तुम्ही निर्णय घेऊन समाजाशी का नाही बोलू शकत की आपल्याला कायमचं मिळायचं असेल तर वेळ देणं गरजेचं आहे आणि समाजाची भूमिका
नाही नाही, हे बघा, आम्ही समाज पुढे गेला नाही ही शब्द मी कधीच नाकारणार नाही. मीही समाजाच्या पुढे गेलो नाही हे पण समाज नाकारू शकत नाही. पण मला असं वाटतं की वेळ देण्याची गरज पडणार नाही. भाऊनी जर एकदा ती चिठ्ठी कागद वाचला तर मला वाटत नाही की भाऊ म्हणतील आम्हाला वेळ द्या. वेळ देण्याची गरज पडणारच नाही. 24 डिसेंबरच्या आत Maharashtra तल्या मराठा समाजाला सगळ्याला आरक्षण मिळेल.
तर गिरीश महाजन तुमच्यासमोर म्हणाले की
बरोबर आहे ना? कुठे आहे ती अशातला हरकत आहे
मला सांगितलंय की मी केव्हा बी ऐकतोच ना सरकारचं, गप्पच आहे मी, ते आमच्या मागाला लागलाय बिचारा.
आहे. चलो ठीक आहे, मला डॉक्टर चालेल.
चला धन्यवाद. हो,
आता बाकीचे
पुढे जात आहे.
वेळ वाढवून द्यायची आहे, त्या बाबतीत तुमचं काय?
वेळेची आवश्यकता लागेल मला असं वाटत नाही. त्यांनी जर एकदा भाऊनी कागद वाचला, कारण आणखी नाही 8-10 दिवस आहे, थोडे दिवस नाहीत.
परत
आणि 17ला बैठक ठेवली म्हणजे 24चा त्यांचा वेळ कमी केलेला नाही. हा सरकारचा गैरसमज आमची विनंती, आम्ही तुमचा वेळ कमी केलेला नाही. 17ला याच्यासाठी की मागं काय घटना अशा घडल्या की आमच्या सगळं बोलले पण झाल्या नाही, त्यामुळे आम्हाला वाटलं की सरकार आपल्याला 24 डिसेंबरपर्यंत मराठ्यांना फसवी. पण त्यांनी आता येऊन सांगितलं, सरकारचं काम सांगितलंय, काय त्यांनी ड्राफ्ट दिला तीही मी रात्री वाचतो, म्हणजे उद्या मला मराठा समाजासमोर तो ठेवता येईल की अशा अशा स्वरूपाचा आहे म्हणून. मी समाजाला विचारल्याशिवाय कोणता निर्णय कधी घेत नाही आणि आजही घेणार नाही, याच्यावरती मी ठाम आहे. फक्त एवढंच की आणखी खूप वेळ आहे, 24 डिसेंबरपर्यंत सरकार काही करू शकतं. जर ज्या नोंदी सापडल्या त्यानुसार जे शब्द ठरलेले त्या पुढचे, त्यानुसार त्या 3 शब्दाला धरून जर केलं तर मला वाटत नाही 24च्या पुढे वेळेची सुद्धा गरज लागेल. पण आम्ही समाजाशी उद्या चर्चा करतो या विषयावरती. मात्र 24 डिसेंबरच्या आत त्यानुसार द्यावं ठरल्याप्रमाणे, ही आमची तुम्हाला विनंती.
गरज पडल्यास वेळ वाढवून द्यायची. तुम्ही त्याच्यासमोर म्हणताय की ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे, मग आता कसं बोलताय यावर?
हो, बरोबर बोलले ना. ओबीसीला धक्का न लावता आम्हीच ओबीसी आहेत, आम्ही ओबीसीतच धक्का लागतच नाही, धक्का लागतच नाही. आम्ही
सरकारला हे मान्य आहे का?
म्हणजे 1.5 लाख लोक आहेत, त्यापैकी 1,88,000 कुणबीच आहे. मग त्याला ओबीसीचा धक्का कुठे लागतो? त्याच्या दोन ओबीसी
18 तारखेला हा विषय असं म्हटलं गेलं.
विषय चर्चेला.
हा भाऊ म्हणले की 18 तारखेला सगळी या
विधानसभेवर चर्चा आहे ना, चर्चा झाली, त्याला उत्तर देतील ना मुख्यमंत्री.
अधिवेशन चालू आहे.
अधिवेशन.
नेमकं ते काय झालं?
रात्री 2-2 वाजेपर्यंत, रात्री 2-2 वाजेपर्यंत चर्चा सुरू आहे. त्याच्यामध्ये विषय ठेवलेला आहे तर त्यावर शेकड्यामध्ये आमदार बोलले, 100च्या वर आमदार बोलले त्या विषयावर. तर त्याला उत्तर, एवढा मोठा ज्वलंत विषय आहे, महत्वाचा विषय आहे, मुख्यमंत्री महोदय त्याला उत्तर देतील.
महाजन साहेब, तुम्ही आता म्हणाले.